हॅलो, नमस्कार, कसे आहात? श्रावण सुरू झाला आहे. मार्केटमध्ये एवढ्या ग्रीन छान भाज्या यायला लागल्या आहेत, त्याची काही नवीन रेसिपी ट्राय केली की नाही? लहान मुलांसाठी, पालेभाज्या आवडत नसलेल्यांसाठी काही नवीन रेसिपी ट्राय करायची इच्छा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
At the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
He recipe माझ्यासाठी पण खूप नवीन होती, कारण व्हाईट सॉस मी याच्या आधी कधीच बनवला नव्हता आणि फर्स्ट टाईम मी ट्राय केला आणि खूप छान झाला. मला असं वाटलं की खूप वियर्ड टेस्ट लागेल, कारण त्याच्यामध्ये मैदा घालतो आपण, त्याच्यामुळे तो कसा लागेल कच्चा असं मला पण वाटत होतं. पण मी जेन्युनली सांगते, तो एकदम फ्राय झाल्यावर मला लिटरली वाटलं नाही की त्याच्यामध्ये मैदा आहे. इतकं छान झालं आणि भरपूर सारं चीज घातलं, chilli flakes, oregano, corn, spinach, परत त्याच्यामध्ये दूध ॲड केलं, परत ब्लॅक पेपर हे त्याच्यामध्ये ॲड करून त्याची फ्लेवर वेगळाच आला आणि खूप टेस्टी पण झालं. तुम्ही नक्की ट्राय करायला हवं. लहान मुलं तर खूप नाटकी करतात पालेभाज्या खायला आणि पालक तर खूप चांगला असतो शरीरासाठी, तर तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे. पालकचं सारण मी ब्राऊन ब्रेडला लावलं. माझ्याकडे टोस्टर नसल्यामुळे मी तव्यावरती एक जुगाड केला आणि तव्यावरती तूप लावलं, त्याच्यावरती ते ठेवलं, त्याच्यावरती एक प्लेट ठेवली आणि त्याच्यावरती खलबत्ता ठेवला आपला आणि एकदम असं क्रिस्पी पण झालं, टोस्टरला बनवल्यासारखं आणि कॅफेला मिळतं तसं एकदम असं क्रिस्पी झालं होतं.
Twine with the trees that
मी ते सॉसबरोबर खाल्लं. तुम्ही ग्रीन चटणी पुदिन्याची करू शकता, त्याबरोबरही खाऊ शकता आणि गरमागरम सर्व करा, डब्यालाही देऊ शकता लहान मुलांच्या. छान होतं, नक्की ट्राय करा. Thanks for watching.
Forest floor.
आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.
Yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars.